नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकण्यासाठी काय उपाय आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार पैशाची तिजोरी किंवा पैशाचे कपाट हे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील नैऋत्य दिशेला असावे किंवा दक्षिण किंवा पश्चिम भिंतीच्या शेजारी आपण पैशाची तिजोरी किंवा कपाट ठेवावे. पैशाची तिजोरी किंवा कपाटाचे तोंड हे म्हणजे दार हे उघडणारे हे पूर्व किंवा उत्तर दिशेला उघडेल अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये पैशाची तिजोरी किंवा कपाट ठेवावे. तसेच पैशाच्या तिजोरी किंवा कपाटावरती आपण जड वस्तू किंवा भंगार इत्यादी प्रकारच्या वस्तू कधीही पैशाच्या तिजोरीवरती कधीही ठेवू नये किंवा जेथे आपण पैसे ठेवणार आहे तेथे आपण पैसे ठेवताना आपण लाल कपड्यामध्ये तेथे पैसे आपण ठेवावे, त्यामुळे पैशाची ऊर्जा देखील वाढते. व जेथे पैसे ठेवता तेथे आपण लाल कपड्यामध्ये किंवा लाल कपड्याची पोटली तयार करून आपण त्यामध्ये कवडी किंवा आपण तेथे 5 वेलदोडे आपण बांधून देखील ठेवू शकता. तसेच आपण तिन्ही सांजेला म्हणजे सायंकाळी कधीही कोणाला पैसे देऊ नये व पैशाची तिजोरी किंवा कपाट ठेवता तेथे कधीही ब्लॅक म्हणजे काळा किंवा ब्ल्यू म्हणजे निळा, काळा व निळा रंग त्या दिशेला कधीही देऊ नये. व पैसा प्राप्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवरती आपण वॉटरफॉल म्हणजे धबधब्याचा फोटो तेथे ठेवावा, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट होण्यास सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.